तुम्ही जास्त वेळ घेणार नाही पण इथं आल्यानंतर दादा आमच्या ओतूरकरांनी जो बोर्ड लावलाय म्हणजे जुन्नरकरांनी काय ठरवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल तर बोर्डवर लिहिलं आहे कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा माणूस आता जो माणूस तुम्ही निवडून देता तो, तो कामाचा द्यायचा का बिनकामाचा द्यायचा मग आता जुन्नरकरांचं ठरलं ना कोणाला मतदान करायचं ही भूमी जी आहे चैतन्य महाराजांची भूमी आहे तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज चैतन्य महाराजांनी मंत्र दिला रामकृष्ण राम रामकृष्ण हरी, राम हरी मंत्र म्हणायचा त्यांना अधिकार नाही त्याच कारण असं आहे माझ्या ओतूरच्या पवित्र भूमीमध्ये कपर्देश्वरच्या प्रत्येक श्रावणी सोमवारला यात्रा होत पाच वर्षामध्ये वीस श्रावणी सोमवार झाले तर एकाही श्रावणी सोमवारला आपले आत्ताचे खासदार कितीतरी वेळा बोलून ते आले सुद्धा नाही म्हणून ते घोषणा रामकृष्ण हरी या ओतूरची पवित्र भूमी आता इथून पुढे तुम्ही बदनाम करू नका हे जे मार्केटचा आव्हान आहे गोळी साहेब त्यांना भेटल्यानंतर पार्शल इन्फोर्टाच्या आता थोडेफार आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळत आहे आता काही जण माळ्या घालून फिरतात आम्हाला शेतकऱ्याचं कळवणार आहे हो याच मार्केटच्या आवारामध्ये कांद्याच्या प्रश्ना संबंधित सम, आम्ही जेव्हा आंदोलन केलं धनंजय मुंडे साहेब आले होते खासदार अमोल खोंडे आमंत्रित केलं पण त्यांना वेळ नव्हता त्याला इलेक्शन आले म्हणून कांदे खायला लागले अहो परवाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो दादा आता पुढे कांद्याचे भाव वाढले तर दिल्लीत एका पक्षाने आंदोलन केलं त्याचा व्हिडिओ आता व्हिडिओ दिल्लीमधल्या संसद परिसरात काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे कांद्याच्या वाढत्या दरवाढी विरोधात काँग्रेस खासदार एकवटले का आंदोलनामध्ये सिदंबरम सुद्धा सहभागी झालेले आहे उद्देश तिची जन्म वंदा अनेक समोर या प्रकरणात लोक ठेवले आहेत आणि त्यानंतर या आंदोलनात ते सहभागी झाले बरं ठीक आहे थांबवा हे थांबवा म्हणजे दुटप्पी भूमिका घ्यायची आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळ आहे असं म्हणायचं जेव्हा असा निर्णय होऊन कांद्याचे भाव घ्यावे लागले तेव्हा लगेच त्यांच्या बरोबरची मंडळी दिल्लीमध्ये परवा आंदोलन आता करतील का शेतकरी माग शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी झाल्या तेव्हा आम्ही तिथे जागेवर उभं राहून केले मला अजितदानी के का के ते खूप मदत केलेली आहे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पंधरा कालवा सल्लागार समितीच्या बैठका झाल्या एकाही कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला अत्यक्ष खासदार आले नाही आत्ता वर्षभर अशात आहेत आपण तीन बैठकीत होतो होते का काय पाहिजे हे जाणून घ्या आणि एवढंच काय जेव्हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होती तेव्हा अनेकांच्या बैठ घेतले आम्हाला दिल्लीत पुरस्कार आहे या गावात जी जी कामं झाली ती खासदारांच्या नावाने सांगून टाका आमच्या सरपंचदानी तेव्हा सांगितलं की अमुक काम केलं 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 आपणच पण काय म्हणले अमूक केलं तमूक केलं आणि त्याची जाहिरात आता त्या सरपंच ताईच्या नावाने ते आता करत किंवा सरपंच ताई कसं अमोल फोल्चा प्रचार करताय अहो ते ताई उपस्थित आहे ती ताई काय कमी खुलासा केला लावला तो व्हिडिओ दिल्लीमध्येच पुरस्कार मिळणार आहे त्यासाठी माहिती आपल्याला पाठवायची भरती केलं बंद झालं अजून एक व्हिडिओ आहे पण आता आपल्याला लवकर उरकायचं आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला दादांनी सांगितल्यानंतर जीवाचं रान करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेस मतदान केलं पण मागच्या वेळेस मतदान केल्यानंतर कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे मागित आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गावडे त्याच्या पाहुण्याचं एवढे चहाच उद्घाटन करायचं होत कार्य पाहुण्यामुळे वेळ नाही मिळाला तर धरंदर साहेब आम्ही ठीक सा समजू शकतो पण सहा महिन्यानंतर वेळ दिली तारीख दिली आणि म्हणले फी एक तीन लाख रुपये राहुल ठरे का कुठे हा माणूस येतो त्याचबरोबर वडगाव आनंद आणि आळेपट्ट्याच्या परिसरामध्ये एका स्कीमचं उद्घाटन करायचं होतं त्यांच्या समाजाचा माणूस आहे उद्घाटनाला वेळ देतो म्हटला नंतर वेळ दिलेला आहे नंतर तुला यायचं जर असेल ना म्हणतोय पैसा म्हणतंय अंदावज घ्यायच्या पप्पू पप्पू एवढंच काय वडगाव काशिंग मधल्या एका नोकरदार माणसाने अमोल फोल्ल्यांच काम केलं पुण्यामध्ये त्यांनी नोकरीच्या पैशातून सायकलच्या सा दुकानाचं सा उद्घाटन केलं त्यांना उद्घाटनासाठी बोलवलं आणि ऐन तारीख देऊन पैशाची मागणी केली तेव्हा म्हटलं यायच नाही नवरा बायकोने उद्घाटन केलं पण ज्या माणसाला आम्ही मतदान केलं तो जर असं वागत असेल तर याला काही अर्थ या नाही अशा अनेक गोष्ट पण विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना सगळी मंडळी एकत्रित राहून पुढं आजपर्यंत वाढलेली आहेत पक्ष कुठला तरी असला तरी कुणी एकमेकाचं दुश्मन नाही वेगळे प्रचार करतात संविधान बदलणार घटना बदलणार एसटी एसटीचं आरक्षण काढणार असं काही होणार नाही त्याच्याबद्दलचा उल्लेख दरेकर साहेब तुम्ही भाषणात नक्कीच करा गैरसमोर करतात कोट्यवधीच्या रुपयांमध्ये आणि अजूनही प्रत्येक गावात वस्ती हे विकास कामं थांबणार नाही त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे म्हणून आपण सर्वजण अजितदादा येणार एवढ्या मोठ्या बहुसंख्येने तो उपस्थित राहिला तालुक्याचा ता प्रतिनिधी म्हणून तुमचं स्वागत तर करतोच पण आदरणीय दादा आज तुमचा वाढदिवस हो आहे आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला जुन्नर घरांकडून गेट या तालुक्यातून तीस हजारपेक्षा जास्तीचं मत देखील आम्ही सगळेजण मिळून करणार आणि त्यामध्ये आमच्या संचार आपण काही कमी नाही आम्ही सगळेजण मिळून एकदम चांगल्या प्रकारचं लीड देऊ एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि माझे शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय